Welcome to Rashmi's Rasoi. तुम्हाला जर अचानक कधी वालाची भाजी खायची असेल आणि वाल भिजत घातले नसतील तर ही वालाच्या डाळीची भाजी तुम्ही इन्स्टंट अशी बनवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. वालाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी हे बघा, हे असे दिसतात आपले हे वा वालाच्या ह्या ज्या डाळी असतात ना, ह्या मी भिजत घातलेल्या रात्रभर. हे बघा, भिजून कसे अगदी वालासारखे लांब मोठे झालेत. वाटीभरच मी डाळ घेतलेली, भिजत ठेवलेली रात्रभर. नंतर एक कांदा आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. हिंग पाव चमचा, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, दीड चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर ह्यात आपण बटाट घालणार आहोत. एका बटाट्याच्या फोडी घेतल्यात. नंतर शेंगा पण आपण थोड्या कापून घेतल्यात. एक टोमॅटो चिरून घेतलाय, चमचाभर गूळ, चवीप्रमाणे मीठ. नंतर ह्याच्यात आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, असं हे चार चमचे पाणी न घालता सुकं खोबऱ्याचं वाटण आपण करून घेतलंय. आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. जर वालाची डाळ आपण भिजत नाही घातली तर कुकरला पाच ते सहा शिट्ट्या घेऊन गरम पाण्यात ही भाजी आपण इन्स्टंट बनवू शकतो. गॅसवर मी हे एक पातेलं गरम करत ठेवले. ह्यात आपण अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. लक्षात ठेवा, जर आपल्याला भाजीला किंवा कालवणाला चांगली तरी हवी असेल तर कांद्याचं प्रमाण आपण थोडं कमी ठेवायचं, म्हणजे आपल्या भाजीला चांगली तरी येते. हिंग घालते फोडणीला, नंतर राई, जिरं. राई जिरं थोडं तडतडलं का आपण कांदा आणि कढीपत्त्याची पानं फोडणीला घालणार आहोत. आता कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कांदा छान आपला मऊ झालाय. आता आपण ह्यात हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा दीड चमचा मी घेतलाय. हा नसेल तर तुम्ही एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला यूज करू शकता. आमच्या या आगरी कोळी मसाल्यात व्यवस्थित प्रमाणात म्हणजे गरम मसाले असतात, म्हणून मी फक्त तोच मसाला वापरते. हळद आणि मसाला तेलावर परतून झाला की हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, अगदी चार चमचेच घेतले, कारण का ह्या वालाच्या डाळीच्या भाजीला त्याचीच एक छानशी चव असते, म्हणून जास्त वाटण नाही मी ॲड करत. वाटण पण तेलावर छान परतून घेतले. आता आपण ही स्वच्छ धुतलेली वालाची डाळ आहे ती ॲड करणार आहोत.
वालाची डाळ ॲड केल्यानंतर ही शेंग आणि टोमॅटो घातलाय. शेंग नसेल आणि नाही घातली तरी चालू शकते. नंतर एका बटाट्याच्या ह्या चारच फोडी केल्यात, कारण का आम्हाला आगरी कोळी लोकांना मच्छी असो किंवा भाजी आम्हाला बटाट खूप आवडतं म्हणून आम्ही बटाट ॲड करतो. मिक्स करून घेते थोडं हे. आणि आता मी यात पाणी घालते. आपल्याला पातळ किंवा घट्ट जे प्रमाण हवं त्या प्रमाणात आपण पाणी ॲड करणार आहोत. एक ग्लासभर मी पाणी ॲड केलंय ह्यात. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर अगदी चमचाभरच हे बघा गूळ घेतले. गूळ तुम्ही आवर्जून घाला, वालाची भाजी असो किंवा वालाच्या डाळीची भाजी, गुळाने खूप छान टेस्ट येते. आता उकळी येईपर्यंत वाट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. थोडी मिक्स करून घेते मी. मिक्स करून झाली की ह्याच्यावर आपण ताट ठेवणार आहोत आणि ताटावर पाणी ठेवणार आहोत. अगदी पाच ते सहा मिनिटातच ही वालाची डाळ आणि बटाट शिजतं. भाजी शिजवताना गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवर ठेवायची आहे आणि ही भाजी शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण. हे बघा ताटावरचं पाणी पण कमी झालेलं अगदी. भाजी थोडी मिक्स करून घेते. बघून तर तुम्हाला कळेल का हे बघा वालाची डाळ पण अगदी व्यवस्थित शिजली आहे. बटाटा पण दाखवते, हे बघा अगदी इझिली बटाटा पण शिजलंय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्या भाजीत. झटपट अशी आपली ही वालाच्या डाळीची भाजी रेडी झाली आहे. आता ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. हे बघा भाजीची वाफ पण आपल्या कमी झाली आहे. आता ही अगदी चमचमीत तयार झालेली वालाच्या डाळाची भाजी मी ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अचानक जर पाहुणे येणार असतील तरी झटपट अशी ही वालाच्या डाळीची भाजी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला मी बनवलेली ही वालाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही वालाच्या डाळीची भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेली ही वालाच्या भाजीची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.